टेंडर न काढताच पालिकेनं झाडांची परस्पर विक्री केल्याचा सामाजिक कार्यकर्ते गणेश लुटे यांचा आरोप. पावसाळ्यात कोसळलेल्या झाडांची महापालिकेकडून टेंडर न काढताच परस्पर विक्री, सगळा पैसा पितळे अधिकाऱ्यांच्या खिशात, निवेदनाद्वारे आयुक्तांकडे तक्रार. जालन्यातील गेल्या काही दिवसांपासून जालना शहरात जोरदार पाऊस सुरू असून अनेक झाडांची पडझड सुरू आहे. या झाडांची देखभाल महापालिकेकडे असते. ही पडलेली झाडं महापालिकेचे अधिकारी पितळे हे कोणतेही टेंडर न काढताच व्यापाऱ्यांना विकत असल्याची तक्रार शहरातील सामाजिक कार्यकर्ते गणेश लुटे यांनी आज दिनांक अठरा रोजी सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास महापालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे. यावर्षी सुरुवातीला मे महिन्यात देखील अतिवृष्टी झाली, पाऊस झाला, यात अनेक झाडं शहरात कोसळून पडली. या झाडांची विक्री देखील पितळे यांनी अशाच पद्धतीनं केल्याचंही गणेश लुटे यांनी या तक्रारीत म्हटलं आहे. पावसात कोसळलेल्या झाडांची महापालिकेकडून टेंडर न काढताच परस्पर विक्री होत असून सगळा पैसा पितळे अधिकाऱ्याच्या खिशात चालला आहे. त्यामुळे या प्रकाराची चौकशी करून कारवाई करा, हा प्रकार थांबवा, अन्यथा महापालिकेसमोर या आंदोलन करू, असा इशारा महापालिका आयुक्तांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
काय निवेदन दिलं आपण?
आज आम्ही <clears throat> मान्य आयुक्त साहेबांना भेट घेऊन जणी त्यांना निवेदन देण्यात आले की जालना शहरातील जे आज पाहताय आपण दोन चार दिवसापासून वारे वादळ आणि पावसाचा जे झरी लागलेली आहे, यामध्ये मॅजेस्टिक टॉकीज असेल किंवा महानगरपालिका असेल, या परिसरामध्ये झाडं तुटले. या झाडांची जे विल्हेवाट लावले तर ती कोणताही टेंडर न काढता, काही न करता डायरेक्ट परभारे याची विल्हेवाट लावण्यात आलेली आहे, जे की तो महानगरपालिकेचा हक्क आहे आणि महानगरपालिकेच्या मध्ये त्याचे पैसे जे आहे ते जमा व्हायला पाहिजे. परंतु असं कोणत्याही प्रकारचं कायदेशीर कारवाई न करता हे जे गार्डन विभागाचे पितळे म्हणून त्यांचे अधिकारी आहे त्यांनी याच्या गैर गैरवापर करून जणी तो म्हणजे परभारेच विल्हेवाट लावून टाकली त्याची. जसं की आपण पाहतोय की काही दिवसा अगोदर महानगरपालिकेच्या बाहेर जे चमन ते रेल्वे स्टेशन या मार्गावरील झाडांची कत्तल करण्यात आली, त्या कत्तलमधून ते झाड मोठमोठाले झाड होते तर त्याचाही पैसा यांनी परवारेच विल्हेवाट लावला. तर असं कवरलोक चालणार? या संदर्भात आम्ही मान्य आयुक्त साहेबांना बोललो आणि त्यांना निवेदन दिलं. जर का याच्यावरती जर का आज तो पैसा जर का महानगरपालिकेच्या खात्यात जमा न झाला तर आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू.
अं, पैसा कोणी घेतला?
हे जे अधिकारी आहे पितळे साहेब, त्यांनी याचा गैरवापर करून, पदाचा जे गैरवापर करून जणी खुल्ला दिसत आहे की हा पैसा घेऊन जणी त्यांनी स्वतःच्या वैयक्तिक फायदा करून घेतलेला आहे.
काय नाव आपलं?
गणेश तमराव लुटे.